किती खुश होत आहे मागे. तर मित्रांनो, आज आलेलो आहे करकंबला. तेव्हा जार बीर सगळं संगच तिकडे काजलताय आणि पाठीमागं बघताय. आता आपण तिकडे चाललोय. नेमकं काय आहे ही परी गप की परी का कोण आहे? कोण मारतंय मला दगड? तुला थांब ग, घरी चल, तुला धावतो. तर पाठीमागं बघा काय आहे, हे मंगल कार्यालय. आतमध्ये गेलो तुम्हाला बघा कळल की कार्यालय कसं आहे काय. नुसता नाद खोळा वांटासच आहे. आयला पैशावाला जर असतो ना तर 100% इथंच लग्न केलं असतं. पण बॉम्बाला आपली जन्मच गरिबीत.
हो, इथं येऊन स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायचा नाही.
औ दोंडा मारायचं नाही का, हवस पूर्ण होत्यात. कसं आहे मंगल कार्यालय, कसं आहे? दुसऱ्यांदा लग्न करायची इच्छा झाली.
इथं काय सांग का तुम्हाला, इथं मस्त 4-5 लाख रुपये घालवायचे, मस्त बग्गीमध्ये बसायचं, उड्या मारत जायचं, सावध म्हणलं की सावध व्हायचं, एवढा मोठा दगड की आपण काचकन पाया मारून घ्यायचा,
हम्म. खर्च करायचा, एवढा खर्च करून आयुष्याची पक वाट लावून घ्यायचं काम आहे का नाही? चांगलं
राख राख. आणि परत कसं आहे माहिती आहे? होय व, हे संपलं. होय व.
होय वा, ते इकडे कर्ज फेडायचं काय, होय वा ऐकायचं का, होय तय वा ऐकायचं का, अशी बोंब असती. लय खर्च करून उपयोग नाही. धाडकन मित्रांनो साखरपुड्यात करा. पण कसं आहे, काय केलं आता जाम झालं हा
हा, तुम्ही कसं केलं? मग हिथंच करा म्हणा घ्या, हिथंच करा म्हणा, साखरपुड्यात करा पण हिथंच करा.
साखरपुड्यात करा, पण हिथंच करा. हिथं साखरपुड्यात बी होतंय, पण नातखोळा आतमध्ये.
5-6 लाख रुपये घालवून करा.
चला धावतो तुम्हाला. मित्रांनो आता आलो आतमध्ये. आतमध्ये बघू शकता किती मोठा हॉल आहे. एवढं भारी वाटलं. आतापर्यंत मी जितके पण मंगल कार्यालय बघितले, पण ह्यांडे नातखोळा आहे. इथं सगळी सोय आहे आणि फोटोशूटला तर एवढं भारी आहे, नुसतं ग्रीनच. तर ही एवढा इतका मोठा हॉल आहे, बघू शकता का, असला मोठा भयानक. तिकडं पलीकडे बी जाऊन दाखवतो तुम्हाला तिथं काय काय आहे. तिथं आम्ही भरपूर असे फोटो काढलेले आहेत. चला मग. तर ह्या बघा, ह्या असं इकडं सगळ्या खुर्च्या बिर्च्या ठेवल्या त्या, एका साईडला खुर्च्या लावल्या त्या. बघा चिवचा कालवा. आणि इकडं बघा कसलं भारी आहे, लईच मोठा हॉल आहे. बघा चिव आली बघा. ये बाबा ये. आवाज एवढा खणकत आहे, मी बोलतोय तर आवाज वायपर होतो, म्हणजे रिकामा असल्यामुळं. आणि हे बघा, हे तर सगळे बघताय तुम्ही लग्नात किती मस्त आहे. परत इकडं विठ्ठल रुक्माईचा फोटो पण आहे. आणि इकडं बघा स्टेजवर दाखवतो, लयच भारी वाटलं. आम्ही इथं फोटो व्हिडिओ लय <laughs> भरपूर वडलं इथं. खूप छान असं ह्यांनी बांधलंय, खूपच छान असे डेकोरेशन वगैरे खूपच आवडलं लय म्हणजे लयच. हे बघा इकडं पण बघा कसलं भारी आहे. नाथखुळा मंगल कार्यालय बाबा. अगं बाय, आणि चला घरी, आणि चला. तर हे लग्नासाठी आहे बघा.
हा ए नको नको बसायचं नाही बघा, ह्याच्यावर बसायचं म्हणते चिव. चल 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 चला. तर इकडं मला वाटतं हां इकडं जेवणाची सोय आहे बघा. आता काय मी एवढं दावत नाही मी. इकडं पाण्याची सोय आहे बघा. जार कसली रचलेत बघा बघा. आव का गं बाय? आणि चला आणि चला बाबा चला. आणि इकडं बघा गार्डन. आ का गं बाय? आणि चला चला चला. इतकी ग्रीनरी लावली म्हणतो ना एकदम सिस्टमॅटिक पद्धतीनं. आणि हे बघा इकडे कशी झाड आहेत, झाडच लय लावले ते लयच भारी वाटतंय. <laughs> मी म्हणतो जेवढी पण लोक याला येत असतील फोटो काढून काढून बेजार होत असतील, इतके लोकेशन आहेत हे ह्या लोकेशनला. या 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 खूपच भारी लोकेशन आहे. आम्हाला काजल ताईनं इकडे घेऊन आले, म्हणले चला इकडं लय भारी लोकेशन, आज इकडेच व्हिडिओ बनवूया. हे करकंबमध्ये बघा, करकंबमध्ये कुठला रोड आहे वही?
जळवली रोड आहे.
जळोली.
जळवली चौकातून जळवली रोड.
जळोली जळोली चौकातून जळोली रोडला आहे बघा. हे खूपच छान आहे बघा. सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी काजल लोखंडे. तर आम्ही आज आलो होतो सद्गुरू मंगल कार्यालयामध्ये व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर हे कार्यालय कुठं आहे? करकंबमध्ये जळवली चौकातून सरळ जळवली रोडला आल्यानंतर मोठं, खूप मोठं कार्यालय तुम्हाला लगेच दिसतंय, सद्गुरू मंगल कार्यालय.
लांब यावं लागतंय, लांब.
तर बघू शकता हे कार्यालय आहे असं दिसतंय.
आणि त्या बघा तिकडे पण आहे.
चप्पल चप्पल खाली खाली ठेव.
डेकोरेशन डेकोरेशन. चप्पल माझी घेऊन आली तू. आणि तिकडे बघा पलीकडे पण आहे बघा. तिकडे आता चाललोय आम्ही, तिकडे नंतर चालणार. असलं मस्त. आणि इकडे बघा बघा ही जस्ट कसलं भारी वाटतं. इथं पण फोटो काढल्यात बघा. वाव, काय आहे हे? खरुताई चिवडे परी काय आहे बाळा? खरुताई. आणि इकडे काय आहे? कुकू. चिव्या चिव्या काय आहे? काय काय आहे?
ए चिव काय?
<laughs> लयच खुश झाली चिवड्या, लयच भारी वाटतं इथं. इकडे जेवणाची सोय आहे वाटतो. कसली जेवणाची सोयीसाठी बाबा किती मोठं बांधलंय कार्यालय, एवढंच बांधलंय. भारी आहे. वातावरण कसं वाटतंय? आपण लग्न करायचं का दुसऱ्यांदा?
आता दोन लेकर झाल्यावर लग्न करता का?
अगं पण असल्या एवढ्या भारी खतरनाक मगर कार्यात लग्न करायचं म्हणल्यावर.
खर्च तुम्ही करत असला तर करू, चला आताच जाऊन करू.
लयच भारी आहे ग. ही मोठ्या लोकांची आपली आपल्या गरिबाची काय काम आहे हाय का नाही? कसलं भारी आहे. कुकुरी फोडून देऊ हा, हे तिला कुकुरी फोडून दे की. तर तिकडे पण आहे बघा मस्त प्रवेशद्वार बघा कसलं भारी वाटतंय. लयच खतरनाक आहे राव. लय खर्च केला, लय भयानक असला खर्च केला की नात खुळा खर्च केलाय मालकाने. कला एरिया बघा कसा वाटतोय. पाण्याचा भाग एकदम शेवटीला पाणी आहे.
टंग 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 टंग. कसं आहे बघा, कसं आहे. आणि इकडं थांबले ती. ओय, काय चाललंय तुमचं?
लय भूक लागली ते आता.
काय भूक लागली?
भूक लागली भूक.
मग खावा की, कुरकुरे आणल्यात, कुरकुरे खावा. होय, कुरकुरे खावा.
पोरांना खायचे का आपण? चला मस्तपैकी गावात भेळ खाऊया आज. परी भेळ खायची का? का पाणीपुरी खायची? ए, लय छान आहे भेळ पाणीपुरी तिथं.
अगं ह्याच्यावर कशाला बसली ती? मरल ना, जीव जाईल त्याचा.
अगो खरदाय ती खरदाय परडे.
उतर खाली. एक तिला खाली बाजूला मोडल बिडल, नाहीतर परत आपल्याला व्हिडिओ शूटिंगला उभी द्यायची नाही ती. आणि कचरा तिथं कचरा कोंडीत टाका, नाहीतर नाहीतर मग दुसऱ्यांदा इकडे यायचं नाही.
नाहीतर मग काय खरं नाही.
जिथं जातो तिथं स्वच्छतेने राहायचं.
मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची
चला.
चला थोडासा नाश्ता करू आता, मला लई भूक लागली.
लाडकी काजल लोखंडे.
तर आता आम्ही बघा इकडं आलोय बघा. इकडे लहान लेकरांना खेळायला सुद्धा केलंय ह्यांनी. हो का, आल्यापासून ह्यांची मिठी चालू आहे. यू तर बघा चिवड्या किती खुश झालाय. इकडे बघा हे आहे खेळायचं असं. आणि तिकडे काय म्हणतात ती व्हिडिओ कॉल. कोणाचा आला व्हिडिओ कॉल? आणि बाहेर बी एवढी आमराई, नुसती आंब्याची झाड आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आंब्याला खालून तेव्हा तिकडे बघू शकता खाली लाईट आहे, लाईट आहे खाली. लाईट लावली का ह्या आंब्यात मला वाटतं संध्याकाळच्या लय भारी दिसत असणार आहे. आता संध्याकाळी केव्हा यावं आम्ही. ए चक्कर यायला लागली तिला, चक्कर यायला परी.
हा, उतर खाली.
तर एवढं प्रशस्त असं मोठं जबरदस्त खतरनाक मंगल कार्यालय लाईफमध्ये पहिल्यांदा बघितलं मी.
फिर परे
म्हणजे फिरत फिरत आलो, आम्हाला फिरायचा नादच नसतो जास्त.
तो काढायला तरी
तर तिकडे काय आहे बघा, बैल बी, गाय आहे, गाय गाय.
मग आज कसं काय आला?
आता नंतर जातो तिथं गेल्यावर.
ए थांब की, थांब की जरा, थांब की, थांब.
पडचा ने पडचा ने. त्या बघा, त्या बघा कशी मिठी चालू आहे.
तिला चढ चढ की पाय टाक वर, गरम असतंय तसलं
परी चल, नाही गरम नाहीये परी, या.
भीती पोराला.
आली का? म्हणजे आता लग्नाला आल्यावर सुद्धा लेकरांची सोय केली ह्यांनी, काय कमीच नाही म्हणल्यासारखं. आणि झाडं बघा कशी ती, ही झाडं ओळखू येतात का कसली झाड आहे ती, कसलं भारी लावलेली ती. उचलतो बघा. हा ओयो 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 ओयो, उचलो.
चिवड्या इकडे बघ.
चिवडी चिवड्या चिवड्या भेट नाही का, लय कडय. अयो अयो रडायला बस, रडायला रडायला बस आहे, बस बस बस, रडायला लागलं.
परे फिर.
मोठ्या माणसाचं आहे काही का लहान लेकराचं आहे?
अहो पण मी साडीवर कसं बसायची? मी अशी बसते.
न गे बाबा, मॉडेल बिडेल लहान लेकराचा आहे, मोठ्या लेकराचा मोडता का काय? आला एक दिवसासाठी नीट राहावा. तेव्हा कशी खेळ. अय परी गप ना, उचलू का उचलू का?
काय काय उचलू का, उचलू का? टोक टोक टोक.
मी काय म्हणलेलं माहिती आहे का?
तो का प्रगती तिकडे गेली आहे. तिकडं मगाशी गेलतो आम्ही, तर तिकडं चप्पल हरवली परी चिवनं तिकडं.
गावली का चप्पल?
परी तिकडं चप्पल सोडून आली.
गावली, चल लवकर, व्हिडिओ करायचा.
तर चला आता व्हिडिओ घेते, कॉमेडी काढलाय. चला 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 व्हिडिओ करू. चिवला चल म्हणतोय तिकडं, तर ऐकते का बघा की, लयच खेळायची येडे. चला त्योक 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 त्योक, त्या बघ त्या बघ त्या बघ, ऊन लागतंय बाळा, चल चल. त्या का त्या का, चल बाळा चल. अरे दीदी गेली तिकडे, चल चला. अगं ही आहे ना की प्रगती. अय चिव्या, अरे बस काय. त्योक त्योक बघितलं कसला किती खुश होत आहे मागे. काय हंब्या वय. चला चला चला, लय ऊन लागा लागलं, मला सुद्धा उभं राहणार. हिच्या टकलीत घाम आलाय बघा. नग नग चला.